नमस्कार मित्रांनो, मी धनंजय कुलकर्णी AaplaDhanu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. नमस्कार. आज आता ऑफिसला निघालो आहे. त्याच्या आधी मला दोन कामं करायचे आहेत. एक तर गेले चार दिवस झाले मी मुलीकडं धाकट्या गेलेलो नाही आहे. तिला रोज येतो येतो म्हणतो, पण काही जाणं होत नाही आहे कामामुळं. थोडासा कामाचा लोड पण आहे. आणि दुसरी गोष्ट की आत्ता लास्ट वीकमध्ये आम्ही दोघं नवरा बायको शेगावला गेलो होतो श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. दरवर्षी आम्ही जात असतो, यावर्षीही गेलो होतो. खूप छान दर्शन झालं. आपण तो व्हिडिओ बघितला असेलच. त्या दरम्यान आईला एकटं ठेवून जाता येत नव्हतं घरामध्ये. आता कसं आईचं वय पण खूप झालेलं आहे, त्यामुळं तिला एकटीला ठेवून जाणं हे काही आपल्या दृष्टीने योग्य वाटत नव्हतं. म्हणून तिला बहिणीकडं एक चार पाच दिवस मी ठेवलेलं होतं. तर तीही वाट बघते आहे, तिलाही आणायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवीन आज मुलीकडं आणि आईकडं गेल्यानंतर तुम्हाला आईला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. बा आता मी निघालो आहे पार्किंगकडे. त्याच्या आधी तुम्हाला मी बिल्डिंग दाखवतो. आता जाता जाता ही समोरची आहे ई वन, ही आहे ई टू. या ई टूमध्ये माझी मोठी मुलगी रसिका हिने मागच्या वर्षीच फ्लॅट घेतला होता, ती तिथं राहते आहे. आणि असा हा सोसायटीचा ई वन आणि ई टूचा भाग आहे. आता मी मागं चाललो आहे पार्किंगकडे. पार्किंगला रोज जावंच लागतं <laughs> गाडी घेण्यासाठी. हे समोर दिसते अल्टो एट हंड्रेड माझी. समोरची एफ बिल्डिंग, एफ बिल्डिंग आहे. ह्याच्या मागे ए बी सी अशा तीन बिल्डिंग आहे. आणि ही जी आहे ही मी राहतो ही डी बिल्डिंग. परिसर खूप मोठा आहे. चला तर मी निघतो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. आईकडे गेल्यावर तुम्हाला आईला आईची भेट घेतो तुमची. आता मी निघालो आहे आईकडं, आईला आणायला निघालो आहे.
चला पडलो बिल्डिंगच्या बाहेर. आता सीट बेल्ट लावतो. सीट बेल्ट शिवाय काय.
पुणे's नंबर वन डेव्हलपर के साथ तो
आता आलाय नवले ब्रिज. नवले ब्रिजच्या वरती हायवे मुंबई बेंगलोर हायवे आहे. आपल्याला जायचं आहे बावधनला, जिथं माझी बहीण राहते सध्या, आणि तिथेच आईला आणायला चाललो आहे. तिथून आईला घेऊन धाकट्या मुलीकडे जाणार आहे. तिच्याकडे जाण्याची उत्सुकता तेवढीच आहे जेवढी आईला आणायची आहे.
World Gourmet Food Festival Rami Grand येथे चोवीस मे
इथं कायम ट्रॅफिक असतंच, कारण बरेच तीन चार रोड नवले ब्रिजवरून असे जात असतात,
One four double nine rupees.
त्यामुळं गर्दी असते तिथं. रोड उजळतात तिथं थोडं ट्रॅफिक होतंच पाच एक मिनटं, पण नेहमीच असतं. तुम्हाला इथं समोर दिसेल पहा, ब्रिजवरती आहे. हा वडगावचा ब्रिज आहे. त्या वडगावच्या ब्रिजवर इथून सगळे कनेक्टिव्हिटी इथून आपल्याला हायवेला जोडली जाते, त्याच्यामुळं इथं थोडंसं ट्रॅफिक होतंच होतं, पण ते अगदी जास्त काळ नसतं. एक थोडं मिळवण्याची घाई असते, त्यामुळं थोडंसं डावी उजवी बाजू थोडी बघावीच लागते सारखी.
था, डिफिकल्ट था, इसी तरह ही था.
हे आता इथून चांदणी चौकाकडं हा रस्ता जातो, तुम्हाला दिसत असेल. कोथरूड आता इकडे डाव डाव्या बाजूला आहे. इथून सर्व्हिस रोड लागतो बावधनकडे जायला. खूप छान रोड झाले आता. विदाऊट ट्रॅफिक तुम्ही केव्हाही अगदी सहज वेळेमध्ये पोहोचता जिथं जायचं असेल तिथे.
Four one two nine eight three nine eight three वर
हा रोड बाणेरकडनं इकडनं असा कोथरूड म्हणजे वनाज वगैरे इकडनं येतो. हा सरळ या ह्याला लागतो, हा सरळ जातो. हा डाव्या बाजूला मुळशीला जातो. डाव्या बाजूला जो रोड जातो तो मुळशीला जातो. हा सरळ जातो आता इकडं यू टर्न मारून बावधनकडं, म्हणजे रो या रोडच्या पलीकडे. सगळे रस्ते अंडरग्राऊंड केल्यासारखे केलेत त्यांनी.
संपूर्ण यू टर्न मारून आपण रोड क्रॉस करून पलीकडे जातो, इकडे जातो. हे पहा, हा ब्रिज आहे छोटासा. आपण बावधनकडे या ब्रिजवरून पुढे जातो. हे पहा, समोर दिसतात या अशा नवीन नवीन सोसायट्या
Exciting scholarships. Call zero eight zero six nine five nine one double eight seven or visit S B U P dot E D U dot in.
नवीन नवीन होत आहेत. साधारण एक चारशे ते पाचशे फ्लॅटच्या सोसायट्या इथं होतात. इथं डोंगर तुम्हाला दिसत असेल, हे बघा. सकाळी बरेच जण इथं ट्रेकिंग किंवा मॉर्निंग वॉकच्या हिशोबाने जात असतात. खूप छान आहे वरती टेकडी. बा इथं सगळे असे डोंगर दिसतात तुम्हाला. इकडं पण म्हणजे कडेने सगळे डोंगरच आहेत हे आणि डोंगरातच वसलेले आहे.
Fabtech twenty twenty-four exhibition of factory equipment.
बावधनला सध्या फ्लॅटचे रेट आहेत one B H के तर जवळजवळ फारच कमी झाले, तरीसुद्धा वन बी एच के घेतला तर एक साठ ते सत्तर लाखाला इथं वन बी एच के मिळतो.
Pune Machine Tool Expo from twenty-fifth to twenty-eighth May twenty twenty-four at Pune International Exhibition Center, Moshi.
आणि टू बी एच के जर आता हा सरळ रोड आहे, हा पाषाण औंध युनिव्हर्सिटी रोडला जातो, जो सरळ आपल्याला शिवाजीनगरला जोडतो. आता आपण इथून आपण लेफ्टला वळतोय, रामनगर कॉलनी म्हणून आहे, इथं बहीण राहते. आता आलोय मी सोसायटीमध्ये.
गर्दी, गोंगाट, ट्रॅफिक, प्रदूषण या सगळ्या गोष्टी टाळणं तर अवघड आहे, पण जर घर अशा शांत, निसर्गरम्य, हिरवाईने नटलेल्या प्रसन्न परिसरात असेल तर
ही सोसायटी खूप छान आहे, ग्रीनरी ग्रीनरी इतकी सुंदर आहे, कुणाचा अजिबात त्रास होत नाही. त्यामुळं तुम्ही कधी एरवी दुपारी बिपारी जरी साधं काही काम असेल बाहेर पडलं तरी तुम्हाला तसा त्रास होत नाही. तर इथून उजव्या बाजूला
किंवा eight zero eight zero nine double seven nine double seven वर कॉल करा.
जातोय, बघा ग्रीनरी, बंगलो, अपार्टमेंट खूप छान आहे.
बाबांना शौर्य पदक मिळालं आहे. ते आर्मीमध्ये मेजर आहेत.
आणि घरातनं तर व्ह्यू खूप छान दिसतो तुम्हाला, सगळं असं इंडियाचा डोंगर वगैरे दिसेल.
सगळ्यांचे संरक्षण करतात. करण, तुझे बाबा काय करतात? तुझे बाबा? करण, सांग ना.
हे बघ, पूर्ण सोसायटीमध्ये झाडांची खूप लागवड केलेली आहे, त्यामुळे इथं फार प्रसन्न वाटतं.
तर
आता आपण सोसायटीजवळ आलेलो आहे. अं, गाडी बाहेरच लावावी लागते, कारण आत पार्किंग अलाउड नाही आहे व्हिजिटर्सला. दरवाजा आपण लावलेला आहे. दोन मिनटं. आलो आता बहिणीच्या घरी, खास बहिणीसाठी आणि आईसाठी आणलेला आहे. आता बघा तुम्हाला दिसेल आई. ए
काय आणलंय?
काही नाही, काय करती?
बसले.
कसं झालं शेगाव?
खूप छान झालं.
हो का?
हम्म. तू काय म्हणतीये, कशी राहिली काय?
बरं, चांगले राहिले.
पाच सहा दिवस आठवण आली का नाही?
आली ना.
मी फोन केला नाही मुद्दा म्हणून, म्हटलं राहते राहू दे.
आली आली आली.
आली ना?
हां, सुधीची जास्ती आली.
हम्म. हा
म्हणजे सगळं करते ती माझं.
हा. हेमा कुठे गेली?
गेली ऑफिसला.
गेली का? बरं. नाश्ता केला का?
नाही, नाश्ता कुठला आलाय काय, एकदम जेवण.
मग बर, ताट वाढून ठेवलं असेल. तिलाही ऑफिसला जायचं असतं, सकाळी धावपळ होती तिची पण.
हां हां.
चला निघायचं ना आता?
हो, निघायचं तर मग ती म्हणजे जर तो आला तर जा त्याच्याबरोबर.
हम्म, चला. हा हा चाल चल मग आवर तुझं. आता आईला घेऊन निघालोय.
हां,
चेहऱ्यावरचं हास्य बघा तिच्या, आनंद झाला तिला.
कोणाचं?
तुला घरी जायचं म्हणलं आनंद झालाय चेहऱ्यावर. प्राजक्ताकडे जायचं का?
जायचं का?
जायचं का? पाच मिनिटं जवळ आहे.
हो, मग जा. जाऊ.
तिचं घर नाही ना बघितली तू?
नाही नाही,
हां जाऊ आपण.
खालीच आहे का?
वर आहे पण लिफ्ट आहे,
हां
सगळीकडे लिफ्ट आहे, काळजी करू नको.
हां हां.
श्यामचं घर सोडलं तर सगळ्यांकडे लिफ्ट आहे.
श्यामच्या घरी नाही ना झालं अजून.
हम्म. का श्यामकडे जायचं?
नाही, श्यामकडे नको.
नको ना? आता मुलीकडे चाललोय आईला घेऊन धाकटीकडं. तिला माहीत नाही मी आजीला घेऊन येतोय म्हणून. आई म्हणती चल म्हणून निघालो. हे पहा, हे राईटला आपण वळालो. हे पहा डोंगर.
मी निघालो प्राजक्ताकडे. होतो हे सगळे फर्निचरचे दुकानं आहेत. सगळे दुकानं पाडले होते, पुन्हा नव्याने दुकानं तयार करतायत डोंगराच्या पायथ्याशी.
कितीला झोका?
काय माहीत नाही का? असेल एक दोन तीन हजार रुपयाला असेल. वर बा सुसवरनं पाषाणला जातो. राहिलं ते पण हरकत नाही, आपण तिच्यासाठी दुसरं घेऊ. तिला खूप आवडतं कलिंगड. आणि लांब राहायला आल्यामुळं थोडंसं काय होतं, जाणं येणं जरा हे झालेलं आहे लांब असल्यामुळं. आपण तिला देऊ घेऊन. आलं मुलीचं घर आता इथं डाव्या बाजूला व इकडं खाली राहते सोसायटी. या
खालीच राहते का?
आता आलो मुलीच्या सोसायटीत. चलो आजीला घेऊन आलो. हम्म आत्ता मुलीकडे आलेलो आहे. मुलीनी आत्ता Santro I ten sorry Hyundai I ten घेतली. ती आईला दाखवते ती. हे बघ ही गाडी आहे बघ, हे बघ ही गाडी.
हो का?
हां, प्राजक्तानी घेतली आहे. हे बघ ही.
छान आहे, मोठी आहे.
अपने आसपास वालों को नहीं यार, आरजे कानिका इंस्टाग्राम पर आके मुझे बताओ कौन सा गाना है।
आलो सोसायटीजवळ. सावकाश आलो आपल्या घरी.
हो ना. आपलं बरं
हा
आपलं घर बनावं.
हा बस.
माझा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज सकाळी बहिणीकडे जाऊन आईला घेतलं. आईला घेऊन धाकट्या मुलीच्या घरी गेलो. तिथे सगळा पाहुणचार घेऊन पुन्हा आपल्या घरी आईला घेऊन आलेलो आहे. आजचा हा व्हिडिओ कौटुंबिक आणि असा होता. यापुढे तुम्हाला चांगले व्हिडिओ मी टाकत जाईल. तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. AaplaDhanu youtube channel. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद.